हे बघा, हे शेण काल आणलंय रिया. मग
खोलायच्या आधी हे बघा, हे कसं आहे खाली तुम्हाला दाखवते.
आपल्या कमेंट्स होत्या की ताई कूलर घ्यायचा. आल्या चिमण्या आल्या, त्यांना पाणी ठेवायचं बाकी आहे, खायला घातलंय, त्या घिरट्या घालतात. तर चाफ्यावरती माझी नजर गेली म्हणून मी इथे आता आलेली आहे. बघा चाफा फुलाला सुरुवात झालेली आहे, तुम्हाला दाखवलंच नाही ना, पण ती फुलांची साईज ना अजून लहान येते, म्हणजे खत पाणी आता केलेलं आहे, आता होईल ते व्यवस्थित झाड. ते उन्हाळ्यामध्ये असं झाड होतं असं बघा. नंतरला ना काढून घेऊया. मस्त अशी फुलं बघा फुललेली आहेत. ते पण काय फुलं फुलतायत ना आपल्या बागेमध्ये, तिथे पण समोर बघा. आणि तुम्ही ना जास्वंदी बघा, आता अजून काही ती फुलं फुललेली नाही आहेत. इतकी जास्वंदी फुलते, इतकी फुलते ना, बाप रे. म्हणजे पूजा करून पण आपल्या झाडावरती भरपूर अशा जास्वंदी की नाही राहतात. हे बघा किती आहेत. नंतरला फुलल्यावरती इतक्या सुंदर वाटतात ना, छान दिसतं. आणि मोगरा, मोगरा तर आम्ही का जास्त काढतच नाही, थोडासा ठेवतोच झाडांवरती ना. फुलं आता मस्त ना. हम्म. तर कोरंटी आज धुकं होतं भरपूर, मी आज उशिरा उठलेली आहे, कारण पण तुम्हाला सांगते उशिरा उठायचं. इथे जरा प-, पक्ष्यांना जरा पाणी ठेव ना. हे बघा मोगरा किती मस्त असं फुललं आहे. आपलं सगळी झाडं म्हणजे जितकी पण झाडं आहेत ना, छान असं सगळं भरलेलं आहे. आता इथे कळ्या तुम्हाला कमी दिसतील, तुम्हाला मी मागच्या अंगणातलं दाखवते, थांबा. तुम्ही बघूनच तुम्ही एकदम असे खुश होऊन जाल सगळेजण. हे काटे कोरंटी बघा, हे पण छान झाले. जरा पक्ष्यांना पाणी ठेवायचं कुरुंद्यावरून ठेवा. तुम्हाला मी हे इकडचं मागचं मोगऱ्याचं झाड दाखवते छोटंसं. आत्ताच त्याला खत पाणी केलं होतं मध्ये कुणालच्या बाबांच्या, तुम्हाला दाखवलं होतं. आणि काय कळ्या धरल्यात बघा उरुषा झाडाला, बघा तुम्ही. हम्म. सगळीकडे म्हणजे पानं कमी आणि कळ्यात जास्त बघा, पूर्ण चारी बाजूने हे झाड आहे ना असं कळ्यांनी भरले. आणि हे तर बघा, हे पूर्ण कटिंग केलं होतं, हे छान झालं ना आपलं. हे बघा पानं कमी आणि ह्याला बघा सगळ्या कळ्याच, इतकं बघून असं मस्त वाटतं ना. सेम तिकडचं पण सेम तसं, ते पण तसंच बोला. इतकं छान असं मोगरा ना आता धरायला सुरुवात झालेली आहे. काय झालं घोडे, आमचे घोडे का उधळत आहेत दोघं जण?
काय रे वागू, टाटा जायचंय, दोघांना जायचं फिरायला, म्हणून ते तयारीत आहेत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आज ना मी थोडीशी उशिरा उठली, कारण पण सांगते, लाईटच नाही आमच्याकडे. काल म्हणजे फक्त आमच्या वाटेतच लाईट नाही आहे. काल संध्याकाळी लाईट गेली तर फोन केला, मग एक तासासाठी लाईट आली होती आणि परत काय प्रॉब्लेम झाला काय माहीत नाही, परत लाईट गेली. रात्रभर लाईट नाही, खूप असं हैराण झालो. मग नंतर बाहेर झोपलो होतो पडवीमध्ये, खूप गरमी होत होती त्याच्यामुळे. आणि झोपच नाही रात्रभर, म्हणजे थंडावा होता पण जशी घरामध्ये बघा एकदम बिंदास झोप लागते ना, तशी काय झोप लागली नाही. त्याच्यामुळे मग अशी थोडीशी उशिरा उठली, म्हणजे पावणे सातच्या दरम्यान उठली मी. आज मस्त असं धुकं वगैरे आलं होतं. कुणाच्या बाबा सांगा होते धुकं आलं आहे धुकं आलं आहे, तर म्हटलं येऊ दे धुकं, मी काय उठलीच नाही मग. आणि आता उठून मग बसले आता, म्हटलं चला आपल्या म्हटलं ब्लॉगला सुरुवात करूया आजच्या. असं आता आज वार काय आहे, सोमवार आहे, म्हणजे आज पण लाईट जाणार आहे. त्यांनीच ते लाईटवाल्याने त्यांनी काल पण सांगितलं की लाईट आली ना तरी थोड्या वेळासाठी येणार, पुन्हा लाईट आज बंद राहणार आहे दिवसभर, कारण आजचा सोमवारचा वारच असतो ना, त्याच्यामुळे. तर असं सगळं गडबड आहे, आज काय खरं नाही आहे. आता जितकं शक्य होईल तितकं शूटिंग करून घेणार आणि नंतर चार्जिंग संपली का संपलं, बघू. कुणाल पण झोपलं आता, त्याचं पण काम त्यांना काल सगळं पो म्हणजे पूर्ण करून घेतलं होतं तेवढं. सोमवारचं काय खरं नसतं ना, त्याच्यामुळे असं आहे. तर आता आम्ही चाललो आहे जरा एक राऊंड मारायला. कुठे गेले कुणालचे बाबा? राऊंड मारत निघालो होतो, तेवढ्यात ती फुलं बघितली चाफ्याची, तर पावलं तिथेच थांबली. मग म्हटलं चाफा जरा बघूया आणि मग जाऊया. आता ही फुलं वगैरे इतकी फुलतात ना, खूप फुलं फुलतात, खूप फुलं फुलतात, मस्त वाटतं असं. उन्हाळा आहे तरी पण बघा इतकी छान असं वाटतं. रातकिड्यांचा आवाज बघा, सकाळच्या टायमाला आणि संध्याकाळच्या टायमाला रातकिड्यांचा आवाज असतोच. आता आता हळूहळू जसा पाऊस जवळ येईल ना तेव्हा अजून ते प्रमाण किती वाढत जाईल. मग झालं काय, चला एक राऊंड मारूया मस्तपैकी भाग्याशीर आणि आम्ही दोघंजण जातो. कुणाल जरा झोपलाय आता, त्याला पण वाटतं का रात्री काय झोप झाली की नाही काय माहीत नाही. आता झोपलाय गाढ असं. आल्यावर परत जमीन पण सारवायची, शेण आणून ठेवलंय. हे बघा, हे शेण काल आणलंय रियाकडनं, तर इथे म्हटलं परत एकदा छान असं सारून घेऊया, म्हणजे अजून चांगलं वाटेल ना. चला जाऊया ना. चला, रातकिड्यांचा आवाज बघा किती येतो, सगळं रेकॉर्ड होतो ना त्याच्यामध्ये. चला वाघ्या शेरू, आमचे घोडे घोडे. हा एक घोडा तर काल रात्री बाहेर झोपायला तयारच नाही, मग शेवटी त्याला एकट्यालाच आतमध्ये सोडली होती घरामध्ये, आणि वाघ्या होता आमच्यासोबत, असला लबाड.
तर आलो एक राऊंड मारून आलो आणि केसांना असं भरपूर तेल लावलं, केस धुवायचे. कुणाल ना आपला इतका गाढ झोपलाय ना, इतका गाढ तो कधी झोपलेला नसतो. म्हणजे आज लाईट नाही तर हा एक फायदा झालेला आहे की पोर माझा एकदम गाढ बिंदास्त झोपलेला आहे. <laughs> तर असा कधी तो म्हणजे पूर्ण दिवस कामाच्या मागेच असतो, इकडे धाव तिकडे धाव असं चालू असतं रेंजच्या प्रॉब्लेममुळे. इतका मस्त झोपलाय ना. आणि मला वाटतं पाण्याची गाडी आली वाटतं. हां गाडी आली, गाडी आली. तर बघा हॉर्न वाजला. तर पटकन पाणी आता भरून घेतो आम्ही. दोन मिनटाचं काम आहे पण ते पण करावं लागतं. तुम्हाला कुणाला दाखवते. हा बघा कसा गाढ झोपलाय, इतका निवांत तो नसतो कधी. म्हटलं झावळ्या तोडायचं काम का चालू आहे?
अरे माझ्या लेकाला ऊन येतो बोलतो ना,
मग काय करतो आता उन्हाचं? कुठे टाकतोय वरती?
ही पुढची बाजू फ्लॅट करतो ना.
होय काय करतोय बाबा, तर करू देत ना. हे जरा असं वर करा सगळं, वारा येऊ दे. बरं वाटलं जरा. ते घेताय काय बाहेर घेताय?
हम्म, थांब, बाहेरच घ्यायसाठी करतो ना.
असं आहे काय?
इथे सावली एवढी, इथे सावली झाली ना.
हम्म. वरून थोडी काय ऊन येतं? ऊन आलं तर समोर नाही येणार, असं वरून थोडी काय ऊन.
हा समोरला संध्याकाळी येणार आता नाही.
हा अजून वेळ आहे. आणि वरनं पण ऊन काही जास्त नाही पडत काय, ते काय हलकं हलकं असतं एकदम.
हे त्या लेकाला माझ्या ऊन लागतो.
आमच्याकडे की नाही गरमी आमच्याकडे आज एकदम एन्जॉय करतात कुणालचे बाबा आणि कुणाल दोघं पण. ती बघा ती आपली फोल्डिंगची कॉट आहे, ती आता घेतली बाहेर, कारण उकाडा भयंकर वाढलेला आहे इथे. बाहेर जरा की नाही बरं वाटतंय. आणि वरती त्यांनी आता इथे झावळ्या टाकल्या अजून. लेकाला ऊन लागतं ना म्हणून त्या झावळ्या आणल्या हिरव्या तोडून आणि त्या टाकल्यात. कुणालचा फोन चालू आहे, त्यांनी आज सुट्टी सांगितली, त्या सरांना फोन करून सांगितलं आज आमच्याकडे लाईट नाही आहे, त्याच्यामुळे काम काय होणार नाही आहे. आता बघू दुपारी कधी लाईट येईल, त्याच्यानंतर सगळं चालू होईल व्यवस्थित. तर ह्या कॉटबद्दल पण थोडंसं तुम्हाला मी सांगते. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्यात, कितीला घेतली वगैरे सगळं विचारलं आहे. सगळ्यात आधी तुम्ही बघा ती कॉट आहे ना कशी आहे ती. एक आता खाटेचा आपण रिव्ह्यू देऊया. तर खोलायच्या आधी हे बघा हे कसं आहे खाली तुम्हाला दाखवते.
हे बघा फोल्डिंगची कॉट आहे, मध्ये बघा असं फोल्ड होते, अशा लोखंडी पट्ट्या आहेत तिथे. हा प्लाय आहे लावलेला, प्लायच आहे ना लाकूड, आणि त्याच्यावर अशी ही बघा गादी आहे.
हम्म, त्याच्यावरती गा त्याच्या गा, गादी टाकली.
आणि हे बघा किती छान वाटतं, कुठे पण आपण नेऊ शकतो.
फोल्ड इथे पकड जरा.
हम्म. बघा आता ती फोल्डिंगची आहे ती सरळ केली, छान असा बघा बेड आता तयार झालेला आहे. आणि वजनाला पण अशी जास्त जड पण नाही आहे आणि जास्त हलकी पण नाही, असं आहे ना, लाईट वेट आहे ना.
पाच पाच माणसं बसू शकतात.
हां मग अशी छान आहे आणि दिसायला पण बघा किती सुंदर वाटते. मस्त. ही वरती ना गादी आहे, त्याच्यावर असं प्लास्टिकचं कवर आहे. ते कवर आहे ना आम्ही काढलं नाही, म्हटलं राहू देत, नंतरला फाटलं की नंतर म्हटलं काढू, म्हणजे एवढं काही गरजेचं वाटत नाही. पण खूप उपयोगी अशी वस्तू ना आम्ही घेतलेली आहे. एक मिनटं, कूलरबद्दल कमेंट्स केलेल्या, म्हणजे काही ताईंच्या आपल्या कमेंट्स होत्या की ताई कूलर घ्यायचा, तर म्हणजे कूलरचं बघा काही उपयोग नाही आहे इथे. <laughs> लाईटच गेली तर कूलरचं म्हटलं कसं करणार आपण. वस्तू ही जी घेतलेली आहे ना, गरमीचा विचार करून ही वस्तू खरेदी केलेली आहे.
जिधर जाएगा उधर घुमाने का बिंदा.
हां, खरं म्हटलं तर आम्ही ही वस्तू नव्हती घेणार. आम्ही ते नायलॉनच्या बघा त्या स्ट्रीपवाल्या खाट असते ना, बेड फोल्डिंग बघा एकदम लाईट वेट असते ती, ती आम्ही बघायला गेलो होतो.
दोन्ही
पण इथे नव्हत्याच त्या, एका दुकानामध्ये दिसली पण ती पण खराब म्हणजे तुटली फुटलेली होती. आणि आत्ता आमच्या इथे ह्या अशा फोल्डिंगच्या कॉट आता मिळत आहेत असं, त्याच्यामुळे मग काय करावं, भरपूर दुकान आम्ही फिरलो, त्या नायलॉनच्या स्ट्रीपवाल्या मिळतच नव्हत्या. मग शेवटी मग विचार केला की नको आता आपण लो घेतो तर लोखंडीत म्हटलं घेऊन ठेवूया, कारण वस्तू तर आम्हाला घ्यायचीच होती. आणि मुळात काय ते ही फोल्डिंगची आहे, त्याच्यामुळे आपण कसं कुठे पण नेऊ शकतो. आणि ह्याची किंमत तुम्हाला सांगते, नायलॉनची जी येतो ना फोल्डिंगचा बेड, ती काहीतरी दोन हजाराच्या आसपास येते ती, आणि ही आम्ही साडेतीन हजाराला घेतलेली आहे. म्हणजे कुठे पण असं बजेटच्या बाहेर गेलेलं आहे की असं काही नाही आहे. पाच माणसं या खाटवरती आरामात बसू शकतात, हां, असं काही होणार असं त्यांनी सांगितलं.
नुकसान होणार नाही पाच माणसं
आणि आहे मजबूत आहे, त्याच्यामुळे आमच्या सोयीचं झालं आहे. कूलरपेक्षा, ए सीपेक्षा, फॅनपेक्षा हे सगळं बेस्ट आहे, कारण लाईटच नसेल तर बाकी या सगळ्या इलेक्ट्रिक वस्तू काही उपयोगाच्या नाही आहे.
बसू म्हणजे ही हवी तिथे नेता येईल ना.
हां, त्याच्यामुळे मग असं विचार करून, दूरचा विचार करून, लाईटीचा विचार करून ही वस्तू आम्ही खरेदी केलेली आहे.
जिथे घेतलेलं आहे, जिथे जायचं तिथे बिंदास. आता झाडाच्या खाली, कुठल्या झाडाच्या खाली नेऊन घालायची असेल तर झाडाच्या खाली जाणार.
आणि आता बघ, आणि आता बघा आज लाईट नाही, दोन दिवस झाले, पण हीच वस्तू आज आम्हाला उपयोगी पडते. आता इथे छान मस्त मागच्या पडवीमध्ये मस्त अशी हवा येते. इथे आता बघा बेड टाकलेला, आरामात इथे बसून राहायचं, वारा खायचा, काही गरमीचं टेन्शन नाही, असं सगळं आहे. हा सगळा विचार करून आम्ही ही वस्तू खरेदी केलेली आहे.
भी इधर ऐसा आराम से बैठ जाने का, किसका टेन्शन है.
हां, असं. <laughs> गरमी आमच्याकडे गरमी बघा मस्त अशी एन्जॉय करतात सगळेजण. <laughs> आता दोन दिवस, दुसरा दिवस आजचा, पण असं काय वाटत नाही ना आपल्याला.
कालपासून लाईट नाही ना म्हणून आपल्याला इथे काय वाटत नाही.
ही जागा एकदम बेस्ट आहे, मस्त आहे मागची पडवी आपली. आणि अशी पडवी प्रत्येक घराला हवी ना, गावच्या ठिकाणी असतेच ना.
हवीच करून घ्यावी हवीच. मग गावच्या ठिकाणी असते.
हम्म. कुणालचं काय बोलतो कुणाल, आज सुट्टी ना? खूप दिवसानंतर त्याला सुट्टी भेटले, नाहीतर नुसता आपला कामाच्याच मागे कामाच्याच मागे.
सुट्टी काय दुपारी चा- काम चालू आहे त्याचं.
कधी
काम बाकी आहे भरपूर, बघितलं.
पण लाईट तर येऊ दे, लाईट आल्याशिवाय काम चालू कसं होईल?
आता हे फोनवर आता तर आला फोनवर, हे बोलता सांगून ते सांगून.
हम्म, ते फोन चालू आहे सकाळपासून. किती आहे चार्जिंग फोनमध्ये आता?
अकरा टक्के.
अकरा टक्के आहे. बचत करून ठेव, डेटा ऑफ करून ठेव, मग ती सेव्ह राहील.
माझी डूस झाला असेल मोबाईल.
माझी थोडीशी आहे, बघूया आता कितपर्यंत चालते ते. जितक्या शक्य होईल तितक्यापर्यंत शूटिंग करून घ्यायचं, बाकी मग नंतरला मग काय नाही, मग बंद झालं का बंद. मग बघू आता किती वेळपर्यंत येते. आमच्याकडे काय झालंय, कालपासून लाईट नाही म्हणून आम्हाला जरा जास्त वाटतंय, आणि सोमवारची अशी पण लाईट जातेच ना.
काल संध्याकाळी पहिला दुपारी गेली तीन वाजता, परत ती आली एक दीड तासानी, दीड दीड दोन दीड प दीड तासाने आली ना, दीड पावणे दोन तासांनी ती आली, परत गेली एक तासाने, एक दीड तासाने ती गेलीच.
हां हां, त्यामुळे फोन केला म्हणून बरं झालं, नाही तर काय आपल्याला माहिती पण नसतं पडलं. रात्री दोन तीन फोन लावले आम्ही उशिरापर्यंत, तेव्हा मा काम तरी त्यांना माहिती पडलं काय झालं काय नाही ते. मला वाटतं त्यांनी सकाळी येऊन ती वायर बिर काय तर तुटलेली आहे ती त्यांनी रिपेअर केली. आमच्याकडचे लाईटवाली माणसं चांगली आहेत, पटकन काम येऊन करतात फोन केला की.
आहेत लाईटचं होतात रिस्पॉन्स चांगला आपण केला की
हां, खूप चांगलं. आपण फोन केला ना लगेच येऊन काम करून जातात, कधीच असं नाही नाही काही नाही, पटकन येणार.
होतं काम.
बिचारी माणसं चांगली आहेत ती. आता एवढे झाडं बिडं तोडून झाडकी तुम्ही जाऊन तिथं काही कामं करावं लागतात ना तरी.
हम्म, गावाला गावाला लई काम लई बेकार. काल रात्री त्याला कोणी थोडं जेवढं होतं तेवढं केलं, शक्य नाही शक्य नाही, मग त्याला कोणी ठेवलं सकाळी करायला गेलं.
हां, काळोखातनं काळोखात ना इतका अंधारात ना बोला, तेवढं होणार नाही बोलले ते, म्हणून मग सकाळी आता उजेड नाही तर करणारच काय ना माणूस, नाही तर रात्रीच चालू झाली असते असं.
तारी खेचायला लागतात पडतात ते.
नाही पण करतात काम चांगले करतात. जिथे चांगलं आहे तिथे आम्ही बघा सांगतो नाही चांगलं आहे, आणि जिथं नसेल तर आम्ही बोलतो पण नाही, चांगले रिस्पॉन्स आमच्याकडे चांगला आहे, फक्त आपण सांगायला पाहिजे बस, इतकंच आहे ते.
नाही, ते लोक करतात, नीट काम करतात.
बघा कसा वारा येतो, झाडं बघा कशा हलतात.
झुलूक येतोय झुलूक, तुम्हाला कसं वाटतं झुलूक झुलूक
हा का काय मस्त वाटतं. हे खरं सुख ना. <laughs> असं वाटतं काही नको हे, असं गरमी होते ना, असं वारा आला ना की इतकं बरं वाटतं ना.
झुलका शांत हवेशीर जागा आहे. म्हणून तर ही खाट घेतली कशाला, त्यासाठीच घेतली.
हा उपयोग जर पैसे वसूल झाले ना आपले.
मग
<laughs> दोन दिवसात वसूल झाले आमचे पैसे. तुम्हाला आता मी चंगू मंगू दाखवते. तुम्हाला प्रश्न पडला असेल चंगू मंगू गेले कुठे. हा बघा, हा एक मंगू <laughs> झोपलाय बघा गाढ, आणि तो बघा एक चंगू.
हे आपण असणार तिथे
आता ही दोघं जरा काय म्हणते काय, आता आम्ही इथे आहोत ना, ते आमच्या मागे मागेच असे घोळका करत होता, आता कुठे जाणार नाही ते, असं आहे ते.
घरात गेलो की घरात जाऊन बसतो.
हां, घरा हा तर शेरूचं काही विचारूच नका. घरा घरामध्ये असलो ना आम्ही दोघं जण का त्या घरातच येणार, एवढी गरमी आहे तरी पण. आणि आता वाघ्या नाही, वाघ्या असा थंड्यावरच असतो तो, तो इथे असतो झोपलेला किंवा बाथरूममध्ये. पण आज बाथरूममध्ये नाही जाणार, कारण आम्ही पण इथे बाहेर आहोत ना, असं सगळं आहे. छान वाटतंय पण
गरम नाही होत ना? अरे बाबा, ए बाबा,
हम्म, लेकासाठी शेवा केला, वरती झावळ्या पण टाकला बाबानी. कुणाल वरती दे बघ, आता चोळून टाकला झावळ्या वगैरे. त्याला म्हटलं काळी टी शर्ट घालू नको, आधीच गरमी होते आणि त्यात तू काळी टी शर्ट घातलं का अजून मग जास्त गरमी होते, माहिती आहे काय, असं आहे सगळं. ते त्याला काळाचा रंग आवडतो तर आपण काय करणार, घालू दे काळा रंग, जाऊ दे. चल लाईट नाही म्हणून एक दिवस आराम तर मिळतोय, बाकी काय आराम करायचा. भरपूर आहे मला वाटतं तुम्ही खाल्लाच नाही वाटतं तुम्ही, कारण विसरलात का खायला?
खूप आहे. नाही खाल्लं. किती खाणार एवढा, किती खाणार?
हे घ्या वाघ्या शेरू पण येतील.
एकदाच खाणार.
आले आले. <laughs>
हे घ्या बोललीस तर तू काय करणार?
मी कुठे बोलली, मी तुम्हाला कोणा ऐक नख लागला कोण नाही बेटा. तर आता भाग्या शेरू यांना की नाही मी जेवायला देते आणि आमचं पण जेवण करायचं बाकी आहे. म्हणजे आज काय बनवणार नाही, फक्त कोलताची पिठी आणि भातच करणार आहोत. एकीकडे दूध बघा गरम करत ठेवलं गॅसवरती, कुकर लावून झाला आहे भाताचा, फक्त आता पिठी बनवायची. हे असं बघा बरं पडतं, म्हणजे आयत्या वेळेस कधी अशी लाईट बीट गेली का कुळथाचं पीठ बघा तयार करून ठेवलं ना, उपयोगी पडतं. आणि गरमी इतकी होते आणि गॅस जवळ म्हटलं उभं राहून काय म्हटलं जेवण करणार, बाहेर करणार होते मी चुलीवरती, पण कुणालचे बाबा म्हणतात की नको आता, तू आता पटकन काहीतरी पिठी भात गॅसवरच करून घे, संध्याकाळच्या वेळेस पाहिजे बाहेर बनव, आता काय करू नको, गरमीमध्ये काय करत बसू नको, आत बाहेर आत बाहेर करावं लागतं ना मग चुलीवरती सगळ्या गोष्टी, म्हणजे सगळ्या वस्तू बिस्तू आहेत त्या बाहेर घेऊन जा, परत ते करा, थोडासा वेळ जातो. त्याच्यामुळे ते म्हणाले फक्त पिठी भात कर आणि आज तू पण आराम कर असं. त्याच्यामुळे मग मला पण आज आराम मिळाला नाही. <laughs> तर पटकन आता फोडणीला घालून घेते आणि मग ह्यांना पण जेवायला देते, सगळ्यात आधी भाग्या शेरूंना जेवायला देते. तर असंही पण बघा फायदे असतात हा, कधी कधी लाईट गेली ना <laughs> तर हा पण एक फायदा होतो, थोडासा आराम आपल्याला पण मिळतो, असं आहे सगळं. आणि काय होतं की आता बघा गरमी येते, जेवा जेवायला पण जास्त असं काय होत नाही, बनवलं ना तरी पण जेवण तसंच पडून राहतं. त्याच्यामुळे फारसं असं दुपारच्या वेळेस काय मी आता करत नाही, जास्त करून संध्याकाळच्या वेळेसच केलं जातं असं चटपटीत. कुणाल म्हणतो आई आता दुपारचं पण काय बनवत जाऊ नको, काय तुला चांगलं बनवत असेल ना तर संध्याकाळचं बनव, कारण उन्हामुळे पाणी पिऊन पिऊन पोट भरतं आणि मग जेवायला होत नाही, असं मला कुणाल मगाशी सांगत होतं. आता दोघंजण गप्पा मारत बसलेत बापलेक, मी आले किचनमध्ये. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि शॉर्ट व्हिडिओ बघा मी तुमच्याशी शेअर करते, तुम्हाला कसे वाटतात ते पण मला सांगा जरा कमेंट करून. म्हणजे तुम्ही जर का बोललात ना की छान आहे किंवा अजून काहीतरी त्यात कमी आहे तर ते मी शिकण्याचा कसा प्रयत्न करेन. त्याच्यामुळे तुम्ही नक्की मला सांगा कमेंट करून की शॉर्ट व्हिडिओ कसे वाटतात ते. तर व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.